अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावरून अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये खडाजंगी झाली. विरोधक अंतिम आठवड्याचा प्रस्ताव मांडायला विसरले असा आरोप सत्ताधाऱ्यांनी केला. तर सरकार अंतिम आठवड्याचा प्रस्ताव मांडत असल्यामुळे विरोधकांनी मांडला नसल्याचं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलं.
त्या सभागृहात तुम्ही मांडला किंवा आम्ही, तुम्ही जो विषय मांडला, आता 10 दिवसाचं अधिवेशन घ्यायचं आणि तिकडून 2 प्रस्ताव, इकडून एक प्रस्ताव किंवा इकडनं 2 प्रस्ताव, तिकडनं एक, एवढं लिमिटेड काळात. म्हणून आम्ही म्हणत होतो की 1 महिना अधिवेशन घ्या, नागपूरचे आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या. आणि आपण 2 मिनिटं, माझं झालेलं नाही, दोघात बसून बसून ठरवा कोण बोलायचं, पण मुद्दा.
अध्यक्ष महोदय, बसून ठरवायचं काही कारण नाही. आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे, कसं कोणी बोलायचं ते कळतं आम्हाला. ते काल कामकाज सल्लागार समितीमध्ये त्याच्यामध्ये वेळ तिथं कमी होता. अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला, त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं की बाबा अधिवेशन संपणार आहे. त्यांनी सांगायला पाहिजे होतं अध्यक्षाला की आम्हाला अंतिम आठवडा प्रस्ताव द्यायचा नाही. वेगळं इकडं बोलायचं, बाहेर वेगळं बोलायचं, हे धंदे बंद करा.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.